नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मी जाणार आहे माझ्या सबस्क्रायबर मित्राच्या शेतामध्ये. तर दाखवणार आहे की त्यांनी त्यांच्या शेतामध्ये काय काय पीक घेतलेलं आहे. भावांनो चला. शेवटी भावांनो आम्ही त्यांच्या वावराच्या जवळजवळ आलेलो आहे आणि ते आम्हाला आता लगेच कुठतरी भेटतील. आणि इथं बघू शकता हे कोणाचं तरी वावर आहे आणि वावरामध्ये भावांनो कराळ आहे, कराळाचा पाटा, तुरीचा पाटा एक आहे आणि पलीकडून जे आहे तर हरभरा आहे. हरभरा देखील एकच नंबर निघालेला आहे आणि कराळ देखील फार असं सुंदर आहे. भावांनो तुम्हाला वावर दाखवतो कसं आहे. तर शेवटी भावांनो आम्ही आलेलो आहे त्यांच्या वावराजवळ. तर हे आहे वावराचा गेट आणि बबन मामा ते तिकडे आहेत वावरामध्ये. तर भावांनो त्यांचं नाव आहे बबन गोहाडे, आम्ही त्यांना बबन मामा म्हणत असतो. तर इकडे बघू शकता, इकडे त्यांचं घर आहे. चला आता त्यांना भेटूया. अरे वा. तर भावांनो इथं बघू शकता हे लावलेलं आहे कराळ आणि पलीकडे आहे हरभरा. आम्ही वाडकू तुम्हाला तिकडून दाखवलं होतं, आता आम्ही वावराच्या मधात आलेलो आहे. तर भावांनो हे आहेत बबन मामा, हे आहेत सावकार मामा. तर तुम्हाला अगोदर सावकार मामाच्या शेतातलं पीक दाखवतो, यांनी शेतामध्ये काय पीक घेतलेलं आहे. तर हे आहे सावकार मामाचा वावर. सावकार मामाने सावकार मामाच्या वावरामध्ये हरभरा पीक घेतलेलं आहे आणि हरभरा देखील एकच नंबर आहे भावांनो, बघू शकता. आणि हरभऱ्याच्या काठाकाठानं म्हणजे कराळ लावलेला आहे. तर भावांनो हे आहेत बबन मामा आणि बबन मामाच्या वावरातलं मी आता तुम्हाला हरभरा दाखवतो. तर बबन मामाने बबन मामाच्या वावरात हरभरा हे पीक घेतलेलं आहे, बघू शकता. फार असं सुंदर हरभरा दोघांच्या वावरात देखील निघलेला आहे भावांनो आणि हरभऱ्याला फुलं देखील लागत आहेत. आता मी तुम्हाला बबन मामाचा आखाडा दाखवतो. ते तिकडे बघू शकता, ते आहे बबन मामाचा आखाडा आणि बबन मामा देखील आमच्यासारखंच शेतामध्ये राहतात, आम्ही जसं शेतामध्ये राहतो. भावांनो यांची इच्छा होती की मी यांच्या वावरामध्ये एक व्हिडिओ काढावा. तर हे गेल्या वर्षी मला म्हणत होते, भैया माझ्या वावरात ये, व्हिडिओ काढ, आपलं शेत दाखव, आपल्या वावरातलं पीक दाखव. तर भावांनो आता यावर्षी आलेलो आहे मी यांच्या वावरातलं पीक दाखवायला. तर तुम्हाला आता माळवं देखील दाखवणार आहे, काय काय लावलेलं आहे बबन मामांनी. तर यांना भेटून मला फार असा आनंद झालेला आहे, फार छान वाटलेला आहे भावांनो. तर हे माझे सबस्क्रायबरच आहेत. तर मामा तुम्हाला कसं वाटलं मला भेटून?
चांगलं चांगलं वाटलं, धन्यवाद. चांगले आलेबद्दल. आपला व्हिडिओ पाहण्यात आलं, वावर पाहण्यात आलं, चांगली गोष्ट झाली, नंबर एक काम केलं.
तर भावांनो बबन मामाला फार असा आनंद झालेला आहे मला भेटून आणि मला देखील त्यांना भेटून फार असा आनंद झालेला आहे. आता विचारूयात सावकार मामाला. तर मामा तुम्हाला कसं वाटलं मला भेटून?
नाही, छान वाटलं, एकदम नंबर एक. एक शेताला चक्कर दिल्याबद्दल, भेट दिल्याबद्दल.
तर भावांनो सावकार मामाला देखील फार आनंद झालेला आहे मला भेटून आणि मला देखील फार असा आनंद झालेला आहे त्यांना भेटून. तर आता तुम्हाला दाखवूयात म्हणजे माळवं. माळवं म्हणजे भावांनो आपला भाजीपाला.
तर शेवटी आम्ही बबन मामाच्या आखाड्यावरती आलेलो आहे. बघू शकता, आखाडा फार असा सुंदर आहे भावांनो. आणि ते बघू शकता, ते आहे यांचं पाळलेलं कुत्रं. तर आमच्या येथे देखील मोत्या नावाचं कुत्रं आहे. तर यांच्या कुत्र्याचं नाव देखील आपण यांना विचारूयात.
त्याचं नाव राजा.
याचं नाव आहे भावांनो राजा. तर भावांनो, हे बघू शकता, हे आहेत टमाटे. बघू शकता, मस्तपैकी टमाटे लागलेले आहेत भावांनो, फार असे सुंदर. बबन मामापाशी शेळ्या देखील आहेत भावांनो, शेळ्या देखील तुम्हाला दाखवतो.
चला.
दोन शेळ्या इथं.
दोनच आहे ना? हे बघू शकता भावांनो, ही एक शेळी आहे, ही एक शेळी आहे. ते मस्तपैकी शेळ्यांचे पिले आहेत. आणि ही आहे काय म्हणतात रे?
वगार वगार.
वगारू. तर भावांनो, हे म्हशीचं वगारू आहे.
या मामाची पाहत नाही का शेळी?
तर भावांनो, हे आहे बबन मामाचा नातू आणि हे आहे बबन मामाचा मुलगा. तर भावांनो, हे आहे लसणाचे वाकान आणि हे आहे तर तुरीचे पाटे. तुरीला शेंगा देखील एक नंबर लागलेले आहेत आणि लसण देखील एकच नंबर निघलेला आहे भावांनो, बघू शकता. आणि याच्या खालून देखील एक लसणाचा पाटा आहे, म्हणजे लसणाचं वाकण भावांनो. हे बघा, हे एक लसणाचं वाकण आहे. आणि मिरच्या देखील आहेत भावांनो, मिरच्या देखील तुम्हाला दाखवतो. तर भावांनो, आता मी यांच्या शेतातल्या चिचच्या झाडापाशी आलेलो आहे. तर हे बघू शकता, हे चिचचं झाड आहे. चिचला चिचा देखील मस्तपैकी लागलेल्या आहेत. खायापुरत्या चिचा आता आम्ही तोडणार आहे आणि व्हिडिओचा डी एंड करणार आहे. तर भावांनो, कामापुरत्या चिचा आम्ही तोडलेल्या आहेत, बघू शकता. तर आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो, बहिणींनो.